Obc की बात करेगा, जो संविधान की बात करेगा, जय Obc. आवाज दो, आवाज दो.
तुम्ही आणि आज जो या ठिकाणी संविधान चौकात मोर्चा आहे आपला, याबाबत काय सांगाल आणि नाव सांगा आधी.
मी ॲडव्होकेट सीमा लोखंडे यवतमाळवरून आलेली आहे. Obc समाजाच्या लोकांसोबत आलेली आहे. मी सामाजिक कार्यकर्ता आहे. 2 सप्टेंबरला जो महाराष्ट्र सरकारने जो GR काढला तो अप्रत्यक्ष ओबीसींच्या पाठीत खंजीर खुपसलेला आहे. वस्तुस्थितीमध्ये ओबीसीमध्ये ऑलरेडी 382 जाती आहे. या जातीमध्ये फक्त तेलीमाळी कुणबी नाही, लोहार, सुतार, बेलदारपासून असंख्य लोक आहेत ज्या लोकांना आजपर्यंत आरक्षणाचा फायदा मिळालेला नाही आहे. असंख्य लोक अजूनही पहिल्यांदा शाळेत चाललेले आहेत. अशा वेळेस शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये असलेलं ओबीसीचं केवळ 26% आरक्षण, त्यातही आमच्या यवतमाळ जिल्ह्यात फक्त 17% आरक्षण आहे. त्या 17%मध्ये अजून Obc मराठा समाज येतो आहे, ती फार चुकीची गोष्ट आहे. आमचा मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध नाही, आमचा विरोध आहे की तुम्ही ओबीसीच्या ताटातली भाकर का बरं ओढून घेता? आम्ही तुमच्यासोबत आहोत, तुम्ही स्वतंत्र आयोगाची मागणी करा. मराठा समाजाने त्यांचं मागासलेपण सिद्ध करावं. मराठा समाजाचं स्वतंत्र मागासलेपण सिद्ध करण्यासाठी आयोगाची स्थापना करावी. केंद्रात आणि राज्यात दोन्ही ठिकाणी भाजपाचं सरकार आहे. यांना जर मराठ्यांना आरक्षण द्यायचं आहे तर भाजपाने स्वतंत्र आयोग नेमून तशी केंद्रात शिफारस करावी आणि केंद्रात शिफारस करून स्वतंत्र आयोग नेमून त्यांना आरक्षण द्यावं. आमचं मराठा बांधवांच्या विरोधात मत नाही, परंतु असंख्य दरिद्री असलेला या Obc समाजाच्या पाठीत जर अशा पद्धतीनं खंजीर खुपसला जात असेल तर तो आम्ही मान्य करणार नाही. 2 सप्टेंबरचा जो GR Jarange पाटलांच्या आग्रहास्तव दिला गेला तो अतिशय चुकीचा GR आहे आणि अशा पद्धतीने संपूर्ण समाजात या GRनी भांडणं लावलेली आहेत. म्हणजे हैदराबाद गॅझेटियरमध्ये आज आमच्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये बंजारा समाज आदिवासीचं आरक्षण मागत आहे. धनगर समाज सुद्धा म्हणतोय की आम्ही आदिवासी आहोत, आम्हाला आदिवासीचं आरक्षण द्या हैदराबाद गॅझेटियरनुसार. मग हैदराबाद गॅझेटियर लागू करायचं आहे तर या सरकारने सगळ्यांना लागू करायला पाहिजे होतं, पण या पद्धतीनं मराठा आणि Obc समाजामध्ये भांडणं लावायचं काम या सरकारने जाणून बुजून केलेलं आहे आणि म्हणून आम्ही त्यांच्या विरोधात आलेलो आहोत. हा GR रद्द झाला पाहिजे.
कार्य करत आहे आणि जो हा 2 सप्टेंबरला शासनाने हैदराबाद गॅजेटनुसार जो GR काढला तो तात्काळ रद्द झाला पाहिजे, त्याचे आम्ही निषेध करतो. आणि जो आपल्या दोन वर्गामध्ये OBC आणि मराठ्यामध्ये भांडण लावत आहे शासन, तो भांडण न लावता जातीनीय जनगणना करून ज्यांची जितनी संख्या भारी त्यानुसार त्यांना आरक्षण देण्यात यावा.
नागपूरमध्ये जो आता मोर्चा आयोजित केला आहे त्याबाबत काय सांगाल तुम्ही आणि कुठून आले आहेत?
मी सडक अर्जुनी तालुक्यातून आलो आणि सडक अर्जुनी तालुक्यातून आमचे राणेजी आणि सर्व OBC बांधव आलेले आहेत. जवळपास 200 गाड्या आमच्या सडक अर्जुनी तालुक्यातून आल्या आहेत. जवळपास 2000 लोक या ठिकाणी मोर्चाला आलेले आहेत.
बोला ना काहीतरी, काय?
आणि 2 सप्टेंबरचा जो GR शासनाने काढलेला होता की मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देणे आणि त्यांना OBC प्रमाणपत्र देऊन त्यांना OBC समावेश करण्याचा जो मार्ग काढलेला आहे, जी चोरवाट काढलेली आहे, तो काळा GR रद्द झाला पाहिजे, हे आमची प्रमुख मागणी या ठिकाणी आहे.
काय वाटते आज एवढा मोठा मोर्चा पाहून आपला OBCचा, आपल्याला काय वाटते की शासन काय करणार आहे यावर?
खऱ्या अर्थाने आज OBC जागृत झालेला आहे. लाखोचा मोर्चा आज या ठिकाणी जमलेला आहे आणि तो सुद्धा संविधान चौकामध्ये. आमची जी संवैधानिकरित्या आम्हाला जे आरक्षण मिळालं OBCला ते टिकून राहण्यासाठी हा आमचा लढा आहे. आणि आज जर शासनाला हा GR रद्द नाही केला तर निश्चितच या शासनाचं OBC समाज पलटवून देण्याची ताकद
आजच्या या मोर्चामुळे
आजच्या या मोर्चामध्ये स्पष्टपणे दिसते.
तुकाराम नामदेव राणे सडक अर्जुनी तालुक्यावरून आलेले आहेत, गोंदिया जिल्हा. आज 2 सप्टेंबरला जो शासनाने GR काढलेला आहे त्या GRच्या निषेधार्थ इथं नागपूर संविधान चौकामध्ये लाखोच्या संख्येमध्ये आपण इथं OBC बांधव जमलेलो आहोत. आणि आमची एकच मागणी आहे का जी कुणबी समाजामध्ये OBC समाजामध्ये मराठ्यांनी जे घुसखोरी केलेली आहे ती घुसखोरी आम्ही चालून घेणार नाही, खपून घेणार नाही. त्याकरिता इथं लाखोच्या संख्येने इथं मोर्चाकरिता आम्ही इथं आलेलो आहोत. आणि जर हा 2 सप्टेंबरचा GR हा रद्द केलेला नाही तर आम्ही सरकारला वटणीवर आणू आणि त्यांना धडा शिकू, एवढंच ह्या ठिकाणी मी बोलू इच्छितो.
2 तारखेला माझं नाव अतुल झोपाटे, मी यवतमाळवरून आलेलो आहे.
आपण नाव परिचय सांगा.
मी एक शेतकरी आहे व OBC आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे 2 तारखेला जो काळा GR काढला तो फक्त एका विशिष्ट समाजाच्या दबावाखाली काढण्यात आला आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे त्या समाजाने जो रस्ता रोको, ज्या रस्त्यावर पद्धतीने त्यांनी सरकारवर दडपण आणलं आणि सरकारनं दडपणाच्या अधीन राहून आज आमच्यावर तो अन्याय केला आहे आणि आज आमच्या OBCमध्ये घुसखोरी करायचा प्रयत्न करत आहे. या सर्वांचा आम्हाला एक निषेध म्हणून आज आम्ही पूर्ण विदर्भातून सगळे लोक इथे एकत्र आलो आहोत आणि त्यांना सांगू इच्छितो, देख लो आंखों से हम भी आ गए लाखों में. आज OBC जागा झालेला आहे. OBCवर जो सतत अन्याय होत आहे तो अन्याय कुठेतरी थांबला पाहिजे, त्याला कुठेतरी वाचा फुटली पाहिजे. आजपर्यंत OBC समाज हा असंघटित होता, तो सतत संघटित नव्हता, मात्र आज OBC समाज संघटित झालेला आहे. आणि जर सरकारला हे लक्षात आलं पाहिजे, OBCच्या समाजावरच सरकार राज्य करू शकते. OBC जर एकमत राहिलं तरच राज्य होईल, नाही तर ते राज्य चालणार नाही. त्यामुळे जय OBC.
जय OBC,
चालू करून या संविधान चौकात नागपूर येथे आम्ही लाखोच्या संख्येने सडक अर्जुनीवरून आलेलो आहोत आणि जो 2 तारखेला जरांगे पाटलाच्या म्हणण्यानुसार सरकार त्यांच्या बाजूने झुकलेली आहे, त्या सरकारला वटणीवर आणण्यासाठी या ठिकाणी आम्ही एकत्र आलो आहोत. आणि हा GR जर रद्द केला नाही तर पुन्हा आम्ही मुंबईला याच इतक्याच संख्येनं, याच्या दुप्पटीनं मुंबईला आम्ही मोर्चा काढणार आहोत आणि सरकारला धडा शिकवणार आहोत. जय
AGM News 24 करिता अनिल मुनीश्वर.